ठाण्यातील अनधिकृत बांधकामांविरुद्ध आमदार संजय केळकर यांनी नागपूर अधिवेशनामध्ये आवाज उठवताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कठोर कारवाईचे निर्देश दिले होते. मात्र तत्कालीन आयुक्तांनी कारवाईचा केलेला फार्स नवीन आयुक्तांची नियुक्ती झाल्यानंतरही ठाण्यात आजही अनधिकृत बांधकामे सुरू असल्याचा संताप आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केला आहे. ठाण्यातील अनधिकृत बांधकामांचा मुद्दा आमदार संजय केळकर यांनी नागपूर अधिवेशनात गाजवला. त्यावेळी आमदार संजय केळकर यांनी ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी आयुक्तांच्या आदेशाची कशी पायमल्ली करतात याकडे लक्ष वेधलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी कारवाईचे निर्देश दिल्याने तत्कालीन आयुक्त अभिजित बांगर यांनी मोहीम हाती घेतली, पण या बांधकामांना जबाबदार असलेल्या एकाही अधिकाऱ्याला निलंबित केलं नाही. केवळ एक सहाय्यक आयुक्ताला सक्तीच्या रजेवर पाठवून कारवाईचा फार्स केला. याबद्दलची खंत आमदार संजय केळकर यांनी नवे आयुक्त सौरभ राव यांच्याकडे व्यक्त केली आहे. काही ठिकाणच्या बांधकामांचे तपशील तक्रारदारांनी सादर केले, पण कारवाई शून्य. बहात्तर माणसं या शहरामध्ये एका इमारत दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडली, तरीसुद्धा प्रशासनाला अजून जाग आलेली नाही. उथळसर प्रभाग समिती क्षेत्रातील पहिली राबोडी येथे एका हॉटेल मालकाने आपल्या हॉटेलच्या इमारतीवरती बेधडकपणे बेकायदा मजले उभारण्यास सुरुवात केली आहे. या विरोधात राबोडीतील एका तक्रारदाराने दाखल केलेल्या रीट पिटिशनवरती उच्च न्यायालयाने ठाणे महानगरपालिकेला आदेश देऊन सुरू असलेले अनधिकृत बांधकामे रोखण्याचं देखील बजावलं. न्यायालयाचे स्पष्ट निर्देश देऊनही उथळसर प्रभागाचे अधिकारी डिम्म असल्याने तक्रारदाराने डिम्म असल्याचे तक्रारदाराने निदर्शनास आणले आहे. ही बाब आमदार संजय केळकर यांनी आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिली आहे.